कॅशलेस कर्ज हवंय? मग सरकारची ही योजना तुमच्यासाठीच आहे. C G T M S E म्हणजेच Credit Guarantee Fund Trust for Micro and Small Enterprises, एक सरकारी तंत्र ज्याने तुम्हाला कोलेटरल शिवाय दोन कोटींपर्यंत कर्ज मिळवून देतं. आता या योजनेत बँक कर्ज डिफॉल्ट झालं तरी C G T M S E कर्जातून पन्नास ते पंच्याऐंशी टक्के रक्कम फेडून देतं. मायक्रो एंटरप्राइजना पाच लाखांवरील कर्जांसाठी पंच्याऐंशी टक्के, पन्नास लाखांपर्यंतच्या कर्जांसाठी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के, पन्नास लाख ते दोन कोटींच्या कर्जांसाठी पन्नास टक्केपर्यंत कव्हर. आता यासाठी शुल्क काय लागतो ते जाणून घेऊ. पाच लाखांपर्यंतचं कर्ज झिरो पॉईंट पंच्याहत्तर टक्के वार्षिक शुल्क, पाच लाख ते एक कोटीपर्यंतचं कर्ज झिरो पॉईंट पंच्याऐंशी टक्के वार्षिक शुल्क. हे शुल्क भरलं की कुठलाही गॅरंटर नको. आता ह्यासाठी कोण अर्ज करू शकतं? नव्याने सुरू झालेले किंवा आधीपासून चालू असलेले मिनी मध्यम उद्योग, उत्पादन किंवा सेवेचा व्यवसाय करणारे, महिलांनी चालवलेले उद्योजक आणि उद्योजिका. आता यासाठी अर्ज कसा करायचा? बिझनेस प्लॅन तयार करा, बँकेत जाऊन अर्ज करा, बँक I T दाखवेल, मग C G T M S ला सादर, मंजूर झाल्यावर फंड रिलीज, शुल्क भरलं की काम झालं. तुमचं स्वतःचं काहीतरी सुरू करायचं असेल ना, C G T M S E योजना वापरायला विसरू नका. गहाण नको, फक्त तुमची कल्पना आणि आत्मविश्वास पुरेसा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महामनी सोशलला फॉलो करायला विसरू नका.